नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
कोणत्याही राष्ट्राचा सांस्कृतिक इतिहास पुढील पिढीला विविध कलेच्या मार्फत पोहोचून सुसंस्कृत समाज घडवण्याचे काम विविध प्रतिभावान प्रगल्भ साहित्य कलाकार करीत असतो. त्यासाठी कलाकार जर जगला तर कला टिकेल, म्हणून कलेला राजाश्रय मिळाला पाहिजे, असं मत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे 18 जुलै रोजी आयोजित राज्यस्तरीय लोककलावंत धरणे आंदोलन प्रसंगी आयोजित सभेस संबोधित करताना राज्य समन्वयक युवा लोकशाहीर प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी केलं. राज्यव्यापी असलेल्या लोककलावंत प्रबोधन परिषद म.रा. या लोककलावंत संघटनेच्या वतीनं अध्यक्ष शाहीर सुभाष गोरे यांच्या नेतृत्वात आयोजित राज्यस्तरीय एकदिवसीय लोककलावंताच्या न्याय हक्क मागणी धरणे आंदोलन सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे आयोजित करण्यात आलं होतं. सदर आंदोलनास राज्यभरातून लोककलावंत प्रबोधन परिषद पदाधिकारी यांच्यासह हजारोंच्या संख्येने विविध लोककला सादर करणारे कलाकार, वादक, महिला उपस्थित होते. सांगोला येथील महात्मा फुले चौकातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून विविध लोककला सादर करणारे कलावंत यांनी पोशाख व वाद्य संगीतासह संपूर्ण सांगोला शहरातून सर्व महामानवांच्या पुतळ्यास हार अर्पण करून रॅली काढली. तहसील चौक सांगोला येथे आयोजित सभेस लोककलावंत प्रबोधन परिषद म.रा.चे संस्थापक अध्यक्ष तथा आयोजक शाहीर सुभाष गोरे यांच्यासह संस्थापक सचिव बालासाहेब मालुसकर पुणे, शाहीर कविनंद गायकवाड वाशिम, शाहीर रंगराव पाटील कोल्हापूर, शाहीर आंबी बीड, शाहीर नानाभाऊ परिहार जालना, शाहीर देवानंद माली सातारा, शाहीर मीरा दलवी पुणे, शाहीर मधुकर तायडे अकोला यांच्यासह लोककलावंत प्रबोधन परिषद म.रा.चे राज्य समन्वयक तथा कोषाध्यक्ष युवा शाहीर प्राध्यापक गजेंद्र गवई यांनी लोककलावंतांच्या व्यथा, कथा, जीवन संघर्ष, समस्यांची मांडणी करून न्याय हक्काच्या विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रभावी मनोगत व्यक्त केलं. सभेच्या दरम्यान उपस्थित लोककलावंत यांनी आपले वाद्यसंगीतसह लोककला सादरीकरण करून कलावंत म्हणून अस्तित्व सिद्ध केलं. सभेनंतर सांगोला तहसीलदार यांना विविध न्यायहक्क मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. कलावंतांच्या प्रचंड घोषणा व वाद्य, संगीत, गायन यामुळे संपूर्ण सांगोला शहर दणाणून गेला. आंदोलनास राज्यातील विविध पक्ष, संघटना, संस्था यांनी जाहीर पाठिंबा दिला. आंदोलनास प्रचंड संख्येने लोक कलावंत व सर्वसामान्य जनता यावेळी उपस्थित होती.
हा नमस्कार, मी शाहीर रंगराव पाटील, कोल्हापूर. खरं तर आमचे मित्र शाहीर सुभाष गोरेंनी इथं आंदोलन आज छेडलेलं आहे. कोल्हापूर आपल्या सोलापूर जिल्ह्यातले सगळे लोक कलाकार इथं उपस्थित आहेत आणि त्यांना आम्ही सपोर्ट करण्यासाठी महाराष्ट्रातून सगळे कलावंत इथं आलेलो आहोत. खरं तर त्यांच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत, त्यांनी ते निवेदन आपण देणारच आहोत, पण त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. अजूनही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये लोक कलावंत, वृद्ध कलावंत मानधन समितीच गठीत झालेली नाही. लक्षात आलं का बघा बांधवांनो, खरं तर केवढं दुर्लक्ष आहे हे शासनाचं आणि पालकमंत्री त्या त्या जिल्ह्याचे काय करतायत हा आमचा आज लोककलाकारांचा या शासनाला प्रश्न आहे. आणि ती लोक कलाकार समिती, आपली वृद्ध कलाकार मानधन समिती गठीत झाली पाहिजे. गेल्या 3-4 वर्षापासून आमच्या अर्ध पेंडिंग आहेत. खरं तर कलाकार उपचाराविना मरायला लागलेले आहेत खरं तर सांगायचं म्हटलं तर बांधवांनो. आणि त्या न्याय मागणीसाठी त्याचबरोबर जे कलाकार मानधन घेत आहेत त्यानंतर एक्सपायर झाल्यानंतर त्यांच्या फॅमिलीला सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, ह्या मुख्य मागणीसाठी म्हणून आम्ही आज जमलेलो आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या प्रबोधन शाहीर परिषदेच्या देखील मागण्या आहेत काय की बाबा आम्ही शासनाकडे प्रबोधन करणारे आम्ही पथकं आहोत, त्यांना रेग्युलर कार्यक्रम मिळाले पाहिजेत, त्यांचं मानधन वाढलं पाहिजे. आणि ह्या मुख्य कार्य मागणीसाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. आताच मोर्चा आपला इथं सुरू होतोय आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी मिळून लोक कलाकार एकजुटीचा आपण जयघोष करूया. बोला कलाकार एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी शाहीर बाळासाहेब मालुसकर, लोककलावंत प्रबोधन परिषद महाराष्ट्र राज्य सचिव आणि या ठिकाणी आमचे लोककलावंत परिषदेचे सर्व कलावंत महाराष्ट्रातून एकत्र या ठिकाणी आलेले आहेत आणि या लोककलावंत प्रबोधन परिषदेतर्फे या ठिकाणी जो मोर्चा आयोजित केलेला आहे लोककलावंतांचा, या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व महाराष्ट्रातून सर्व लोककलावंत या ठिकाणी हजर झालेलो आहोत आणि आपण सर्वांनी एकमुखाने शासन दरबारी आवाज उठवायचा आहे की लोककलावंतांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजेत आणि त्या विधानसभा इलेक्शन होण्या अगोदर आमच्या मागण्या मंजूर झाल्या पाहिजेत, तरच आपण शासनाला सहकार्य करणार आहोत. मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आपण लोककलावंत स्वस्थ बसणार नाही. सगळ्यांनी एकमुखाने आवाज द्यायचा लोककलावंतांचा.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूजसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, हिंगोली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.